Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, नगर न्यूजमध्ये आपलं स्वागत.
हिंदू युवकांना तडीपार आणि गुन्हेगार बनवायचं नाही, शहरात पुन्हा पतित पावन संघटना सक्रिय. चौपाटी कारंजा येथे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. अठ्ठावीस मे म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त नगर शहरात चौपाटी कारंजा येथे पतित पावन संघटनेच्या वतीने स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शहरामध्ये पुन्हा पतित पावन संघटना सक्रिय झाली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीनिमित्त अनोखी मुहूर्तमेढ या संघटनेने रोवली. कडवट हिंदुत्ववादी संघटना म्हणून पतित पावन संघटना याआधी शहरात कार्यरत होती. हिंदू युवकांना तडीपार आणि गुन्हेगार बनवायचं नाही, तर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांचा तरुण आम्हाला घडवायचा आहे, असा निर्धार संघटनेच्या वतीने करण्यात आलाय. याप्रसंगी राजेश भालेराव, श्रीराम धोत्रे, दिनेश जोशी, गोरक्षनाथ सोनावणे, घनश्याम बोडखे, विराज अडगटला, नितीन सुराणा, अनिकेत भंडारी आदी मान्यवर उपस्थित होते.
जय श्रीराम, जय छत्रपती शिवाजी महाराज. आज दिनांक अठ्ठावीस मे हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीनिमित्त पतित पावन संघटनेच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले. आणि नगर शहरामध्ये कडवट सामाजिक हिंदुत्ववादी संघटना पतित पावन ही आता आपण पुनर्संघटित करत आहोत. तर अनेक हिंदुत्ववादी संघटना असताना पतित पावनच का? तर पतित पावन ही सामाजिक हिंदुत्ववादी संघटना आहे, ज्याचा राजकारणाशी काही संबंध नाही. दुसरी गोष्ट, आम्हाला हिंदू युवकांना गुंड, तडीपार आणि गुन्हेगार मानवायचं नाहीये, तर त्यांना आम्हाला जास्तीत जास्त सामाजिक अर्थाने स्वयंपूर्ण बनवणे, आर्थिक मार्गाने स्वयंपूर्ण बनवणे आणि शहरामध्ये हिंदू समाजाची एक संघटित शक्ती तयार करून त्या माध्यम त्या माध्यमातून जाती, प्रथा, भाषा विरहित हिंदू समाजाची एकता अशी बळकट बनवायची आहे की त्यातून शहरामध्ये हिंदू समाजाचं जबरदस्त संघटन तयार होईल. आम्हाला आमचं घर पक्क करायचंय, आम्हाला दुसऱ्याच्या घराशी काही घेणं देणं नाही. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त मी युवकांना, हिंदुत्ववादी युवकांना, ज्यांनी पूर्वी काम केलं होतं अशा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना आव्हान करतोय की त्यांनी पतित पावन संघटनेमध्ये सक्रिय व्हावे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.